ग्रामपंचायतीला विश्वासात न घेणाऱ्या व अतिक्रमण करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता तिथे अतिक्रमण करणाऱ्या प्रशासनाचा.
ग्रामपंचायत करंजगाव परखंदेवाडी येथील अतिक्रमण रोखण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. भोर तालुक्यातील ग्रामपंचायत करंजगाव परखंदेवाडी येथील ग्रामस्थ भिकाजी दगडू परखांदे यांनी 3 गुंठे जागा ग्रामपंचायत विकास कामासाठी विनामोबदला बक्षीसपत्र करून दिली आहे. मात्र त्या जागेच्या शेजारी पार्टीवाल्यांनी जागा घेतली असल्यामुळे त्यांना जाण्यासाठी रस्ता हवा आहे. तो रस्ता आमच्या ग्रामपंचायतीच्या जागेतून प्रशासनाला हाताशी धरून पार्टीवाला नेत आहे. तसेच प्रशासनाचे कर्मचारी देखील त्याला साथ देत असल्याचा आरोप ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी केला असून सदर रस्ता हा ग्रामपंचायतीच्या जागेतून न नेता दुसरीकडून न्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तुर्तास आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी बक्षीसपत्र दिलेल्या जागेची मोजणी करू व तुम्हाला कळवू, त्यानंतर तुम्ही रस्ता करू शकता असे प्रशासनाला सांगितले आहे. सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी दीपक पारठे यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी सागर धोंडीबा मळेकर, उपसरपंच, ग्रामपंचायत करंजगाव. आज या ठिकाणी परखंदेवाडी ठिकाणी आज ग्रामपंचायतीच्या 3 गुंठे जागेबाबत इथे अतिक्रमण होत होतं. आम्हाला ग्रामपंचायतीला कुठलाही पत्रव्यवहार त्या ठिकाणी प्रशासनाकडून केला गेला नाही. आज आम्ही इथं आलो तर प्रथमदर्शी आम्ही बघितलं की JCB, police protection, circle madam सर्व या ठिकाणी तयारीनिशी आले होते. परंतु आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी येऊन हा विषय कुठेतरी थांबवावा अशी विनंती केली. विनंती केल्यानंतर त्याला कुठलंही जुमानलं नाही प्रशासनाने. आम्ही आता त्या ठिकाणी आमदार शंकर भाऊ मांडेकर यांना फोन केला, रणजितदादा शिवतारे यांना फोन केला, त्यांनी तहसीलदार साहेबांना फोनवर कॉन्टॅक्ट केलं. तुर्तास हा विषय थांबलेला आहे. परंतु आमची एक मागणी आहे की ह्या ग्रामपंचायतीच्या 3 गुंठ्यामध्ये कुठले अतिक्रमण नको आहे, कारण की ग्रामपंचायतीला भिकाजी परखंदे यांनी विकासासाठी जागा दिलेली आहे, कुठल्याही पार्टीवाल्यासाठी रोड द्यायला नाही दिलेली आहे. पार्टीवाल्याला पर्यायी 2 मार्ग असताना इथून रस्ता नेऊ नये ही आमची विनंती आहे. आमच्या ग्रामपंचायतीच्या जागेला कुठले अतिक्रमण होऊ नये हे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने एवढीच विनंती आहे आमची, आणि ते काम थांबवावं. धन्यवाद.
नमस्ते, मी प्रदीप मांढरे, ग्रामपंचायत करंजगावचा ग्रामस्थ आहे. आज या ठिकाणी शासनातर्फे आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन आज सर्कल मॅडम या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतला भिकाजी परखंदे आमच्या गावातील ग्रामस्थ यांनी 3 गुंठा बक्षीसपत्र दिलेलं असतानाही आज या ठिकाणी रस्ता देण्यासाठी, फक्त पार्टीवाल्याला रस्ता देण्यासाठी या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज ग्रामस्थांनी आमच्या 3 गुंठा का दिले आहे? कारण का या ठिकाणी काहीतरी विकास काम करता यावं म्हणून बक्षीसपत्र दिले. इथं पार्टीवाल्यांना आमच्या ग्रामस्थाच्या वतीने म्हणणं आहे की पार्टीवाल्यांना आम्ही त्यासाठी रस्ता देऊ शकत नाही. आणि एवढं सगळं आमची विनंती असताना आज सर्कल मॅडमनी कुठलीच आमची तक्रार घेतली नाही आणि पूर्णपणे आरेरावकीच्या पद्धतीने एक वेळा JCB आला, तो परत गेला, पुन्हा JCB मागवला आणि अगदी आमच्या महिलांना त्या ठिकाणी पूर्ण JCBवर चढायला लागले, एवढी बेकार परिस्थिती झालेली होती. तरी आम्ही शंकर भाऊ मांडेकर आमदार भोर विधानसभाचे, भोर वेल्हा मुळशीचे, त्यांना कॉन्टॅक्ट केलं. त्यानंतर रणजित शिवतारे यांना कॉन्टॅक्ट केलं आणि तो विषय तुर्तास आम्ही या ठिकाणी थांबवलेला आहे. धन्यवाद. चालू आहे, आपण बघताय कशी धक्काबुक्की या ठिकाणी चालू आहे. हा. नाही मॅडम, बसू दे ना,
आत्महत्या करतात ना, ते बसू द्या की.
बसू दे ना, चालू दे JCB. आम्ही कुठं नाही म्हणतोय.
आम्ही कुठं काय म्हणतोय, चालू द्या की.
मारून टाका आणि कारवाई करा. चला.
चला.
चला, कारवाई
खोटं खोटं करून वय असे करताय. नाही उठणार, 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 नाही उठणार.
फक्त या ठिकाणी
माझ्या अंगाला
आपण
दादागिरी चालली आहे.
नंतर घे, नंतर.
आमची जागा ती दादागिरी करते.
त्याच्यावर प्रशासनाने पुन्हा विचार करावा आणि तो विषय कुठेतरी थांबला गेला पाहिजे. कारण की आज आम्ही ग्रामपंचायतीची तक्रार इथे देत होतो, सर्कल मॅडमला लेखी तक्रार देत होतो, ती सुद्धा घेतली जात नाही आहे. आमचं कुठलंही म्हणणं ऐकलं जात नाही आहे. आज महिला या ठिकाणी JCBच्या खाली जवळजवळ तुम्ही आता सर्वांनी बघितलं असेल काय प्रकार चालला होता. आज जर ही वेळ इथे येत असेल तर शेतकऱ्याचा विचार करणार कोण, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे हे त्वरित थांबलं पाहिजे, एवढीच प्रशासनाला विनंती आहे.
त्यांनी म्हणले.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.